संजोग वाघेरेंना दिलेला पाठिंबा मागे, कर्जत मतदारसंघात कोणालाही पाठिंबा नाही, कर्जतच्या बैठकीत मराठा समाजाची घोषणा. खोपोली येथे झालेल्या बैठकीत कर्जत खालापूर तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना जाहीर पाठिंबा दिल्यानंतर मराठा समाजात उभी फूट पडल्याचे चित्र होते. बुधवारी कर्जतमध्ये झालेल्या बैठकीत सकल मराठा समाजाने वाघेरे यांना दिलेला पाठिंबा मागे घेतला असून लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाचा कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा नसल्याचे या बैठकीत जाहीर करण्यात आले. सकल मराठा समाजाचे महाराष्ट्र समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, विनोद साबळे, शंकरराव थोरवे, गणेश कडू, उत्तम भोईर, प्रकाश पालकर, मारुती पाटील, राजेश लाड, भानुदास पालकर, सुरेश बोराडे, नितीन मोरे, अविनाश तावडे, दीपक लाड, किरण हडप, एकनाथ पिंगळे, धनश्री दिवाणे, मंगेश दळवी, रमेश जाधव, मनीष यादव, उदय पाटील, उमेश म्हसे, अशोक सावंत, मनोहर देशमुख यांच्यासह अन्य मराठा समाज बांधवांच्या उपस्थितीत खोपोलीतील श्रीराम मंगल कार्यालयात झालेल्या बैठकीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना जाहीर पाठिंबा दिल्यानंतर मराठा समाजात उभी फूट पडल्याचे चित्र कर्जत आणि खालापूर तालुक्यात निर्माण झाले होते. बुधवारी कर्जतच्या रॉयल गार्डनमध्ये मराठा समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत सकल मराठा समाजाने वाघेरे यांना दिलेला पाठिंबा मागे घेतला असून लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाचा कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा नसल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले.
दिनांक 3 मे रोजी चंद्रविलास हॉटेल खोपोली येथे मराठा समाजाची रायगड जिल्ह्याची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार 4 मे रोजी संजोग वाघेरे पाटील यांना समाजाने पाठिंबा द्यायचं असं पत्र दिलं होतं. आणि त्यानंतर रायगड जिल्ह्यातील किंवा विशेषतः कर्जत खालापूर मतदारसंघातील लोकांच्या किंवा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांच्या त्यावेळेस त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत होत्या आणि एकूण सामाजिक वाद निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली होती. आणि त्यानुसार आज कर्जतच्या रॉयल गार्डन येथे मराठा समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सामाजिक वाद कुठेतरी थांबावे, हा समाजाचं ऐक्य अबाधित राहावं याकरिता सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला आहे की कोणीही आपल्या पक्षाचं काम करू शकतो, परंतु गावागावांमध्ये जाताना समाजाच्या नावावरती किंवा मराठा समाजाच्या नावावरती कोणीही मतं मागू नये अशा प्रकारचा या ठिकाणी ठराव झालेला आहे. आणि कर्जत खालापूरमधील जो मराठा समाज आहे त्यांनी कुणालाही पाठिंबा दिलेला नाही किंवा जो दिला असेल तो या ठिकाणी रद्द केलेला आहे, असं मी एक मराठा समाजाचा समन्वयक म्हणून जाहीर करतो.
या बैठकीला संतोष भोईर, किरण ठाकरे, भाई गायकर, मधुकर घारे, संदेश पाटील, विजय पाटील, संदीप पाटील, तात्या रिठे, राजेश लाड, पंकज पाटील, निवृत्ती पिंगळे, अनिल मिंडे यांच्यासह मराठा समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.